Kark rashi जून 2025चे मासिक Rashi bhavishya तुमच्यासाठी कसे असणार आहे? कर्क राशी ज्योतिषशास्त्रानुसार 2025 वर्षाचा सहावा महिना तुमच्यासाठी खूप खास असू शकतो. या महिन्यात ग्रहांच्या स्थितीत बरेच बदल होणार आहेत. जून महिन्यात बुध, मंगळ, शुक्र आणि सूर्य हे त्यांची Rashi बदलणार आहेत. यासोबतच महिन्याच्या शेवटी शुक्र वृषभ राशीत संक्रमण करेल. शनीच्या बाबतीत बोलायचे झाले तर तो मीन राशीत असेल आणि राहू कुंभ राशीत असेल. ज्योतिषांच्या मते ग्रहांची अशी स्थिती कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद आणू शकते. चला तर मग जाणून घेऊया कर्क राशीचे जून 2025चे मासिक Rashi bhavishya कसे असेल. जून महिना कर्क राशीच्या लोकांसाठी अनेक प्रकारे काही चांगले संकेत दाखवेल. या महिन्यात नशीब तुमच्या बाजूने असेल आणि अपूर्ण कामे पूर्ण होतील. जून महिना कर्क राशीच्या लोकांसाठी अनेक प्रकारे बदल आणि भावनिक संतुलन आणेल. यावेळी काही जुन्या अपूर्ण राहिलेल्या गोष्टी आता पूर्ण होण्याची शक्यता आहे. बऱ्याच काळापासून अडकलेल्या गोष्टी अचानक पुढे जाऊ शकतात. या महिन्यात तुम्ही तुमच्या भावनांबद्दल थोडे अधिक सावध राहाल, परंतु ही संवेदनशीलता तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास देखील मदत करेल. तुमच्या सभोवतालचे वातावरणही हळूहळू तुमच्या बाजूने वळू लागेल. स्वतःला सुधारण्याची, नातेसंबंध सुधारण्याची आणि तुमच्या करिअरमध्ये ठोस पावले उचलण्याची हीच वेळ आहे. कर्क राशी जूनमध्ये तुमच्यासाठी करिअरच्या क्षेत्रात अनेक नवीन मार्ग खुले होऊ शकतात, परंतु त्यासाठी थोडा संयम बाळगणे आवश्यक असेल. कामाच्या ठिकाणी जुन्या सहकाऱ्याशी वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वातावरण थोडे तणावपूर्ण होऊ शकते. तथापि तुमचा शांत स्वभाव आणि शहाणपण परिस्थिती हाताळेल. नवीन काम सुरू करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ चांगला आहे, परंतु सुरुवात मंद असेल. बदली किंवा विभागीय बदलीची शक्यता देखील आहे, जी सुरुवातीला थोडे अस्वस्थ करू शकते, परंतु भविष्यात तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना चांगला राहील. या महिन्यात प्रेमसंबंधांमध्ये काही घडामोडी घडतील. नातेसंबंधात असलेल्यांमध्ये गैरसमज असू शकतात, परंतु ते वेळेत दूर होतील. एकमेकांना समजून घेण्याची आणि जागा देण्याची गरज असेल. जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी जुन्या ओळखीतून नवीन नाते सुरू होऊ शकते. तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या उद्भवू शकतात, परंतु तुमच्या दोघांमधील समजूतदारपणा तुमचे नाते पुन्हा मजबूत करू शकतो. या महिन्यात तुमच्या जोडीदाराला छोट्या छोट्या हावभावांनी खुश करणे सोपे होईल. कर्क राशी जून महिना कौटुंबिक बाबींमध्ये सकारात्मक संकेत देत आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल आणि काही लोक त्यांच्या घरी शुभ कार्यांचे नियोजन देखील करू शकतात.
भावंडांशी असलेल्या संभाषणात भावनिक बंध वाढतील. पालकांच्या आरोग्यात सुधारणा होईल, परंतु वृद्धांसाठी औषधोपचारांनी वेळेवर तपासणी आवश्यक असेल. घरातील वातावरण चांगले असेल आणि तुमची एखाद्या जुन्या नातेवाईकाशी भेट होऊ शकते, ज्यामुळे जुन्या कथा आणि आठवणी पुन्हा एकत्र येतील. जूनमध्ये मानसिक आणि आर्थिक संतुलन राखण्यासाठी तुम्ही काही सोपे उपाय अवलंबले पाहिजेत. सोमवारी शिवलिंगावर जल अर्पण करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. गाईला गूळ आणि हरभरा खाऊ घाला. यामुळे ग्रहांचे अडथळे कमी होतील आणि कुटुंबात सुखशांती राहील. Kark rashi जून महिन्यात भद्रा योग तयार होणार आहे. खरं तर या महिन्यात बुद्धिमत्ता आणि ज्ञानाचे प्रतीक असलेला बुध ग्रह त्याच्या स्वतःच्या राशी मिथुनमध्ये भ्रमण करेल, ज्यामुळे भद्रा योग निर्माण होईल. वैदिक ज्योतिषात भद्रा योगाला महापुरुष राजयोग असेही म्हणतात. महापुरुष राजयोगाचा समावेश शक्तिशाली राजयोगांमध्ये होतो. 6 जून रोजी बुध ग्रह मिथुन राशीत प्रवेश करेल. अशा परिस्थितीत जून महिन्यात कर्क राशीच्या लोकांना भद्रा योगाचा सर्वाधिक फायदा होईल. या राशीच्या लोकांना या महिन्यात करिअरमध्ये प्रगती आणि पदोन्नतीसह गुंतवणुकीतून लाभ मिळू शकतात. जून महिना तुमच्यासाठी आरोग्याच्या दृष्टीनेही भाग्यवान राहणार आहे. जून महिना हा कर्क राशीच्या लोकांसाठी भावनिक संतुलन आणि आत्मचिंतनाचा असेल. या महिन्यात तुम्हाला बऱ्याच काळापासून मनात असलेल्या काही प्रश्नांचा सामना करावा लागू शकतो. कामाच्या ठिकाणी तुमचे विचार व्यक्त करण्यास तुम्ही कचराल, परंतु तुमच्या अनुभवाची आणि ज्ञानाची प्रशंसा केली जाईल. जर तुम्ही मुलाखत किंवा पदोन्नतीची वाट पाहत असाल तर तुम्हाला सकारात्मक संकेत मिळू शकतात. हा महिना आर्थिकदृष्ट्या स्थिर राहील, परंतु पैसे खर्च करण्यापूर्वी तुम्हाला काळजीपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर या महिन्यात अचानक नफा मिळण्याची अपेक्षा करू नका, त्याचे फळ तुम्हाला भविष्यात मिळेल. ध्यान, एकाग्रता आणि नैसर्गिक गोष्टींशी जोडल्याने तुम्हाला आराम मिळू शकतो. Kark rashi जून महिन्याची सुरुवात जास्त दृश्यमानतेपेक्षा दीर्घकालीन नियोजनावर लक्ष केंद्रित करून होते. तुम्ही पडद्यामागे काम करू शकता किंवा मानसिकदृष्ट्या अलिप्त वाटू शकता. 22 जून नंतर बुध कर्क राशीत भ्रमण करेल. तुम्ही अधिक भावनिक व्हाल. तुमच्या कामाशी संबंधित संवाद सुधारेल. 7 जूनपासून मंगळ सिंह राशीत आहे, यामुळे आर्थिक बाबींसाठी प्रेरणा मिळेल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही करिअरच्या समस्यांबद्दल जास्त विचार करणे टाळावे. संयम चांगले परिणाम देऊ शकतो. आर्थिक चित्र शांत दिसत आहे, परंतु तुम्हाला शिस्त आवश्यक आहे. मंगळ सिंह राशीतून भ्रमण करणार आहे. तुम्हाला आवेगपूर्ण खरेदी करण्याचा मोह होईल. मागील गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो किंवा गटातील क्रियाकलाप होण्याची शक्यता आहे.
29 जूनपर्यंत मेष राशीतील शुक्र सर्जनशील किंवा नेतृत्व आधारित उत्पन्नास समर्थन देतो. कर्क राशी मंगळ तुमच्या राशीतून भ्रमण करेल. तुमचा शारीरिक ताण कमी होईल. 15 जून नंतर तुमची भावनिक संवेदनशीलता वाढू शकते. सूर्य तुमच्या 12व्या भावातून भ्रमण करेल. तुम्ही पुरेशी विश्रांती घ्यावी, चांगले हायड्रेटेड राहावे आणि जास्त काम करणे टाळावे. 22 जून रोजी बुध कर्क राशीत भ्रमण करेल. यामुळे भावनिक गरजा स्पष्ट होण्यास आणि अंतर्गत दबाव कमी होण्यास मदत होऊ शकते. ध्यान, संगीत आणि निसर्ग मानसिक शांती आणि उपचार देण्यास मदत करू शकतात. एकंदरीत पाहता जून महिना हा कर्क राशीच्या लोकांसाठी चिंतनशील महिना आहे. आध्यात्मिक वाढ, खाजगी नियोजन आणि अंतर्गत संघर्ष सोडवण्यासाठी पहिला भाग आदर्श आहे. महिन्याच्या उत्तरार्धात बुध तुमच्या राशीतून भ्रमण करेल. तुमचा संवाद तीव्र होईल. तुम्हाला भावनिकदृष्ट्या अधिक स्पष्ट वाटू लागेल. मंगळाचे कर्क राशीतून संक्रमण झाल्यानंतर दबाव कमी होतो. शुक्र हलकेपणा आणतो. तुम्ही शांतपणे तयारी करावी आणि भावनिक बुद्धिमत्तेने पुढे जावे. एकंदरीत पाहता कर्क राशीच्या लोकांसाठी हा महिना शुभ राहणार आहे.